प्रेमदान हडको येथे दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आणि सभामंडप उभारणी कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक सतीश शिंदे, करण कराळे, अंजली आव्हाड, विलास शिंदे, मयूर कुलथे, सागर मुर्तडकर, सचिन जगताप, शिवजीत डोके, आप्पा खताडे, किशन गायकवाड आदी उपस्थित होते. केंद्र आणि राज्यामध्ये हिंदू धर्माचे संरक्षण करणारी सत्ता आहे. आता पुढील काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेवर देखील हिंदू धर्म विचारांची सत्ता बसवणार आहेत. शहर विकासाच्या योजनाबरोबरच आध्यात्मिकतेचा वारसा अखंडितपणे पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करावे लागणार आहे. मंदिर उभं राहत असताना लोक वर्गणीची खरी गरज असून धार्मिकतेबाबत आत्मीयता निर्माण होत असते. दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे प्रेमदान हडकोमधील नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी धार्मिकतेचे वातावरण निर्माण झाले असल्यामुळे सुसंस्कृत पिढी निर्माण होईल. अयोध्या येथे श्री प्रभू राम मंदिराच्या उभारणीमध्ये प्रत्येक नागरिकांनी भाग घेतला आहे. तसेच प्रेमदान हडकोमधील नागरिकांनी देखील पुढाकार घेत दक्षिणमुखी हनुमान मंदिर उभारणीचं काम हाती घेतलं आहे. चुकीच्या गोष्टी सहन करणार नसून जिधर आएगा अली उधर आएगा बजरंग बली अशी घोषणा आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे.
आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान, मगाशी तुपेने बोलत असताना सांगितलं की आम्ही लहान असल्यापासून हे मंदिर म्हणजे आम्हाला आठवत नाही ते कधी उभं राहिलं होतं. त्याच कार्याबरोबर आपल्या सर्वांना या धर्म कार्याची देखील जबाबदारी स्वीकारायची आणि त्याच्यावर देखील काम करायचं, म्हणून या सगळ्या मंडळीने पुढाकार घेतलाय. आणि उद्याची पिढी ही शिक्षण घेणारच आहे, पण शिक्षणाबरोबर संस्कार देखील आपल्याला मिळवायचे. ते संस्कार मिळतात धर्माच्या माध्यमातून, मंदिरांच्या माध्यमातून. आणि म्हणून या सगळ्या युवा पिढीने निर्णय घेतला की आपल्याला ह्या भागामध्ये असताना आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हे हनुमान मंदिर या ठिकाणी जीर्णोद्धार करायचं. आणि म्हणून आज आपला भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. या देशामध्ये आता सांगत असताना यांनी सांगितलं की राम मंदिराची निर्मिती झाली. राम मंदिराची निर्मिती होण्यामध्ये तुम्हाला सांगतो अनेक लोक हुतात्मा झाले. म्हणजे 90च्या दशकामध्ये त्या वादग्रस्त जी काही त्या ठिकाणी वास्तू होती ती 6 डिसेंबर 92 मध्ये तुम्हाला सांगतो ती लोकांनी पाडली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्या संपूर्ण भारत देशामधनं लोक वाट पाहत होते की कधी मंदिर उभा राहणार, कधी प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी विराजमान होणार, असे अनेक लोक तुम्हाला सांगतो वाट पाहत होते. म्हणजे आमच्यासारखे पोरं लहानाची मोठी झाली, फार वर्ष लागले. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज देशामध्ये असणारे कार्यक्षम आणि जगामध्ये असणारे लोकप्रिय असे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ते मंदिर उभं राहिले. अनेक लोक त्यांना त्यावेळेस भेटले की मंदिराचं भूमिपूजन होणार आहे, पण मंदिराकरता कुठल्याही प्रकारची शासनाची मदत घेऊ नका, कुठल्याही लोकवर्गणी घेऊ नका. आम्ही ते मंदिर तुम्हाला सांगतो की आम्ही उद्योगपती आहेत, आमच्याकडे पैसे, अशा प्रकारच्या लोकांनी त्यांना सांगितले. पण त्यांनी सांगितलं की हे मंदिर एका व्यक्तीचं राहिलं नाही पाहिजे, कारण भारत देशामध्ये तसाच एक प्रयोग झाला आणि त्या मंदिराला नाव पडलं बिर्ला टेम्पल, कारण ते बिर्ला उद्योगपतींनी बांधलं. म्हणून मोदी साहेब म्हणजे तसं करायचं नाही, हे प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे आणि प्रभू रामचंद्र हे संपूर्ण भारत देशाचे आहे. आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला की प्रत्येक घरातून पैसे घ्यायचे, मग 1 रुपया देऊ, 10 रुपये देऊ किंवा लाखो रुपये देऊ. आणि म्हणून अनेक लोक आपल्यापर्यंत आले, मंदिर समितीचे लोक आले, त्यांनी पावत्या केल्या. आपल्या भारत देशामध्ये असणारा प्रत्येक हिंदू त्यांनी प्रयत्न केला, त्याच्या परीने प्रयत्न केला. आम्ही पाहिलं काही काही आमचा चर्मकार समाज बांधव रस्त्यावरती तो बूट पॉलिश करतो, त्यांनी सुद्धा 10 रुपये 11 रुपये दिले. आमचे काही हिंदू बांधव जे फळं विकतात, कष्ट करतात, आम्हालाही करतात, त्यांनी कोणी 100 रुपये दिले, कोणी 200 रुपये दिले. म्हणजे असं प्रत्येक भारतवासियाचं योगदान त्या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये हातभार लागलेला आहे. आणि म्हणून ते आज मंदिर ते उभं राहिले, ते राम मंदिर हे आपल्या संपूर्ण भारत देशात झाले. म्हणून आज देखील या मंडळींनी सांगितलं की आपल्याला हे मंदिर कशात उभं करायचं, लोकवर्गणी. तुम्ही काय फार प्रत्येकाला काय ते काय म्हणणार नाही, तुम्ही एवढंच द्या, पण प्रत्येकाच्या कुटुंबातून जर काही ना काही फुल ना फुलाची पाकळी ही आलीच पाहिजे याची खबरदारी देखील तुम्ही घ्या. कारण हे मंदिर आपल्या प्रभाग क्रमांक 5 असणार आहे, हे मंदिर आपल्या प्रेमदान हडकोच असणार आहे, हे मंदिर आपल्या अहिल्यानगरचं असणार आहे. त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाचं योगदान याच्यामध्ये असलं. तुम्ही सांगा एवढे झाले, आता आमचे घर संपले, पुढचे पैसे आम्ही सगळे तुम्हाला सांगतो मंदिर पूर्ण करून देतो, तुम्ही त्याची काळजी करू, पण मंदिर पूर्ण करायचं.
भूमिपूजन झालंय आणि ज्यांच्या हस्ते झालंय त्याच्यामुळे त्याला बांधायला कितीचं स्पीड राहील याची मी काही तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण काही गोष्टी त्यांचा पाडायचा बी स्पीड जास्त आहे आणि काही गोष्टीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अध्यात्मात आणि या सगळ्या क्षेत्रात काम करत असताना अनेक लोक आपल्याला जे विचारी लोक आहेत, एखादा लय विचार असला आपल्याला तर काय सांगतो की मंदिरे बी बांधा, पण त्याच्याबरोबर तुम्ही पहिलं शिक्षण व्यवस्थेचं बी मंदिर बांधा, म्हणजे संस्था शाळा बांधा. पण माणसाच्या जीवनामध्ये आपण सगळं आचरण काम करत असताना संस्कार आणि संस्कृती टिकण्यासाठी मंदिरच गरजेचं आहे.
आपल्या हनुमान मंदिराविषयी बोलायचं जर झालं तर आपण जेवढे पण इथं जमलेलो आहोत सगळ्यांना आपल्याला सतीश भाऊ मुंडलिक यांची आठवण ही आपल्याला सर्वांना पहिल्यांदा येते. सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी त्यांच्या बालपणीपासून या मंदिरासाठी किती वेळा झटे दिले आहेत. खऱ्या अर्थाने त्यांची कमी आज कुठं ना कुठं आपल्याला या ठिकाणी भासत आहे. त्यांच्या समोर जर हे कार्य पार पडलं असतं तर त्यांना गगनात मावणार नाही असा आनंद सतीश भाऊंना या ठिकाणी झाला असता. मी आज बोलताना म्हणजे कदाचित ठरलंही असेल, पण फक्त माझी एक इच्छा व्यक्त करतो की आपण पाहतो ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांचं जे अयोध्येतलं मंदिर जे निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक गल्लीतून प्रत्येक घरातून हा निधी त्या मंदिरासाठी गेलेला आहे. त्यामुळं आपलं प्रत्येकाचं योगदान त्या मंदिरासाठी ज्याप्रमाणे गेलं तसंच माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण प्रत्येकाच्या प्रेमदान हडकोमधील प्रत्येकाच्या घरी जाऊन काही ना काही त्यांच्या पद्धतीने जे काही योगदान मिळेल ते घेऊ, जेणेकरून आपल्या सर्व हडकोवासियांची या मंदिराप्रती आत्मीयता वाढेल, एवढीच मी विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि आज ज्याप्रमाणे संग्राम भैया आपल्या मंदिराच्या जीर्णोद्धार प्रसंगी आलेले आहे, तशाच प्रमाणे आपल्याला विश्वास आहे की येत्या 3 महिन्याच्या आत हनुमान जयंतीच्या आधी हे काम आपण पूर्ण करू आणि या मंदिराचा लोकार्पण सोहळा देखील भैयांच्या हस्ते या ठिकाणी पार पडू, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
एक सभामंडपाचं काम या ठिकाणी व्हावी हे प्रत्येक नागरिकाची या ठिकाणी इच्छा होती. म्हणून आज शनिवारी आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिला आणि आपण आज या ठिकाणी त्यांच्या हस्ते नारळ फोडून या शुभारंभ या ठिकाणी करीत आहोत. मी सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करेन की सर्वांनी फुलाची पाकळी देऊन आपण या कार्यक्रमाला शुभारंभ करून एक भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी उभारू. आणि मी आमदार संग्राम जगताप यांना मी या वेळ दिला आणि या शुभारंभासंदर्भात ते आले त्याबद्दल मी त्यांचे बी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतो. धन्यवाद.